जय गुरु गोरखनाथ. सर्व नाथ परिवाराला, नाथ भक्तांना माझा मानाचा मोलाचा नमो आदेश, अलक आदेश. मित्रांनो, इतरांच्या सांगण्यावरून, इतरांच्या बोलण्यावरून, इतरांच्या आवडीनिवडीवरून आज स्त्रीशक्ती, नारीशक्ती आपल्यावरती होणाऱ्या दैवकृपेला थांबवत असते, अडवत असते. पती असेल, पिता असेल, भाऊ असेल, इतर नातेवाईक असेल, चाहे वेळेस एखाद्या महिलेवरती, माता भगिनीवरती कुठल्या ना कुठल्या देवीची, मातेची कृपा होते आणि त्या होणाऱ्या कृपेला समाजामध्ये अडवणूक केली जाते, थांबवलं जातं. ठीक आहे, मीही त्या गोष्टीला नाकारत नाही, मीही त्या गोष्टीला मान्यता देतो. कारण संचार आल्यानंतर माता भगिनींना आपल्या स्वतःच्या शरीराची ना कशाची जाणीव असते ना भान असते, म्हणून बरेचसे लोक ह्या गोष्टींना नाकारतात आणि अडवतात. पण मित्रांनो, तुम्ही विचार केला का, जर एखाद्या शक्तीने एखाद्या व्यक्तीवरती कृपा केली म्हणजे शक्तीला काही समजत नाही का? विनाकारण कृपा केली का? विनाकारण तिनं त्या व्यक्तीला निवडलं का? नाही. काही ना काही कर्म आहे, काही ना काही पुण्यकर्म आहे, पूर्वी जन्माचं पुण्य आहे, ज्या पुण्य कर्मामुळे, पूर्वी जन्माच्या पुण्यामुळे त्या व्यक्तीला त्या मातेनं पुन्हा अनुग्रह दिला आहे, पुन्हा तिच्यावरती कृपादृष्टी टाकली आहे आणि ह्या जन्मामध्ये राहिलेलं काही कार्य त्या व्यक्तीकडून पुन्हा करण्यासाठी तिनं तिला संधी दिलेली आहे. जर हे योग्य असेल तर कुठल्याही शक्तीचं तुम्ही अडवणूक करू नका, बंधन करू नका, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये कुठला प्रश्न अडीअडचणी उभा राहणार नाही. कारण सवारी थांबवल्यानं, शक्ती बंधन केल्यानं घरामध्ये त्या व्यक्तीलाही पण आणि प्रत्येक व्यक्तीलाही पण खूप प्रश्नांना, अडीअडचणीला सामोरं जावं लागतं. नकळत कुठून ना कुठून कुठले ना कुठली मानहानी होत असते, धनहानी होत असते, शारीरिक हानी होत असते. घरामध्ये नको त्या गोष्टींची उथलपुथल चालू असते, नको त्या घडामोडी घडत असतात आणि हे समजून येतही नाही. तुम्ही किती बाबा भगत केले, तुम्ही कितीही कोणाकडे जरी कुठल्याही शंकेचे प्रश्नाचे निवारण करण्यासाठी गेला तर त्या गोष्टींचं निवारण मात्र होणं शक्य नाही. मग आनंदी जीवन जगण्यासाठी सगळ्यात सहज आणि सोपा मार्ग म्हणजे योग्य त्या <clears throat> गुरुकडून त्या शक्तीचं कार्य करून घेणं. आता योग्य गुरु मिळतो नाही मिळतो हा सामाजिक प्रश्न आहे.
वेळेचं महत्त्व आहे, त्यामुळे मी त्या विषयावरती फार तर काही बोलू शकत नाही. ज्याचं त्याचं नशीब, तकदीर, कोणाला कोण आणि कसा गुरु मिळतो हे वेळ काळच ठरवेल. पण जर तुम्ही येणाऱ्या शक्तीला आनंदानं स्वीकार केला, तिचा मानसन्मान केला, तर नक्कीच ती शक्ती तुम्हाला योग्य तेच मार्गदर्शन मिळावं, योग्य तेच कार्यक्रिया तुमच्या संगती घडावी म्हणून योग्य त्याच व्यक्तीच्या संपर्कात ती घेऊन जाईल. तुम्ही तिचं ऐका, येणाऱ्या शक्तीचं ऐका. जर येणाऱ्या शक्तीचं ऐकलं तर नक्कीच तुम्हालाही मार्ग मिळेल. बंद करणाऱ्याच्या भानगडीत मात्र पडूच नका. मी तर हाच सल्ला देईल. या पलीकडं माझ्याकडे ज्ञान फारसं नाही, मलाही माहीत नाही, पण बंद करूच नका इतकं ज्ञान मात्र माझ्याकडं आहे. आणि माझं ज्ञान हे अनुभवाचं आहे, माझ्या नाथकृपेनं मला मिळालेलं आहे. कारण मंत्र देऊन, तंत्र देऊन किंवा उपाय माध्यम देऊन मी तुमचं कल्याण करण्याऐवजी साक्षात समक्ष बसून जे कार्य करता येईल, कल्याण करता येईल, तेच करण्याचा प्रयत्न माझा असतो. अलख आदेश.